रोल.
जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून द्यावं, ते रास्त मागणी आहे आणि तीच संविधानिक आहे. सरकारने जे दिलं आरक्षण ते असंवैधानिक आहे. त्यामुळे त्यांनी परत जो लढा उभारायचं करायचं ठरवलं आहे तो अगदी बरोबर आहे. त्याला आमचा स्वतः मी ओबीसी म्हणून त्यांना पाठिंबा देतो आहे. कारण या ठिकाणी आपण जर बघितलं तर बाळासाहेब आंबेडकर यांनी दोन वेळा सांगितलं की मराठाचं ताट वेगळं वाटून करून द्या आणि ओबीसीला वेगळं वाटून करून द्या. आपल्याला आरक्षण वाढवता येते. आपल्या बांटी आयोगांच्या एम्पिरिकल डाटा आपल्याला मिळालेला आहे. शिंत्रे समितीचं दहा पर्सेंट म्हटलं आहे, त्यांनी अडतीस पर्सेंट म्हटलं होतं, म्हणजे अठ्ठेचाळीस पर्सेंट आपण ओबीसीला आरक्षण देऊ शकतो. या आरक्षणाचं विभाजन करता येतं. या या ठिकाणी कर्पूरी ठाकूर फॉर्म्युला जर लावला बाळासाहेब आंबेडकर सांगतात त्याप्रमाणे, तर आपण सगळ्यांना खुश करू शकतो. या ठिकाणी कुणबी, मराठा, लेवा पाटील, पाटीदार आणि राजपूत यांना वेगळं आरक्षण आपण देऊ शकतो. अशा पद्धतीने जर केलं तर हा जो तिढा आहे तो सुटतो. आता जे आरक्षण दिलेलं आहे ते चुकीचं आहे, कारण मागासवर्गीय आयोगाला असा अधिकारच नाही तुम्ही कुठलाही अधिकार मराठा आरक्षण द्या असं वेगळा स्वतंत्र, त्यांना लिमिटेड अधिकार आहे. त्यांना ओबीसीमध्ये इन्क्लूड करण्याचा आणि एक्सक्लूड करण्याचा अधिकार आहे, त्याच्या पलीकडे त्यांना अधिकार नाही आहे. पण त्यांनी ठरवलं होतं हे मागासवर्गीयाचा क्रायटेरिया पूर्ण करतात, तर हे सांगायला पाहिजे होतं, त्यांची शिफारस अशी असायला पाहिजे होती की यांना ओबीसीच्या लिस्टमध्ये टाका. ते न करता आपण म्हणजे हे कायदेशीर नाही आहे, सगळं बेकायदेशीर आहे. आणि मग सरकारकडे एवढे तुम्ही मोठमोठे वकील लावले, चार चार लाख रुपये पगार त्यांना दिला महिन्याचा, हे फुकट गेलं नाही, काय काय करतात. आणि आता दुसरा, आता जो लढा उभारला आहे त्यांनी जरांगे पाटलांनी, आता निवडणूकही प्रचार होऊ देणार नाही वगैरे, तर काय करतील मग? आता काहीतरी त्यांना करावंच लागेल ना पुढे. तर जीव द्यायला तर ते तयार आहे, आता तुम्ही त्याचा जीव घ्यायला तयार आहे, तर आम्ही आता त्यांच्या पाठीशी राहू, बारा बलुतेदार, भटके, विमुक्त, कारण आमचाही फायदा होणार आहे. कारण मराठ्याला आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा आमचंही आरक्षण वाढणार आहे. आम्हाला बारा बलुतेदाराला वेगळी आमची मागणी आहे, ती सुद्धा पूर्ण होऊ शकते. आणि म्हणून अशा परिस्थिती. आणि आता भारस्कर उठले, आता महाराज, हे भारस्कर हे वैयक्तिक त्यांची म्हणणं आहे, त्याला काही विशेष काही आधार नाही आहे ना की खरोखरच हा खूप वाईट माणूस आहे, नालायक माणूस आहे की किंवा किंवा काय. आणि म्हणतात त्यांना काही कळत नाही. अरे त्यांना कळत नाही तर तुम्हाला तरी कुठे कळतं? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना तरी आरक्षण कळतं का? कोणाला कळतं आरक्षण? आरक्षण कोणाला? बऱ्याच लोकांना आरक्षणच कळत नाही. एकोणीसशे दोन मध्ये शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं, ते सुद्धा कोणाला कळलं नव्हतं. तेव्हा अनेक लोकांनी विरोध केला होता शाहू महाराजांना. तेव्हा शाहू महाराजांनी घोड्याच्या पागामध्ये घेऊन गेले आणि सांगितलं, दोन घोड्याच्या समोर एक टोपलीमध्ये चणे खायला दिले, तर तो हडकुळा घोडा त्याला खाऊ दिला नाही मजबूत घोड्यांनी. तेव्हा सांगितलं महाराजांनी, यांचं दोन ताट करा, अरे यांना दोन टोपलीमध्ये एक एक पायली चणे वेगळे वाटण करा. दोघांनी खाल्लं, तेच आहे आरक्षण.
रिझर्वेशन विदिन रिझर्वेशन म्हणजे आरक्षणात आरक्षण हे जर केलं तर सगळ्यांचं समाधान होईल. आरक्षणाचा हा तिढा आहे सुटू शकतो आणि म्हणून आम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे आणि देणार आहे आणि त्याच्याबरोबर मी सुद्धा आता आंदोलनामध्ये उभा ठाकणार आहे.